नाफेडची सोयाबीन खरेदी आजपासून बंद होणार आहे. मात्र हजारो शेतकऱ्यांच्या घरामध्ये 50% सोयाबीन तूर सध्या पडू नये, तर नाफेडची खरेदी केंद्राबाहेर अनेक शेतकऱ्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळं सोयाबीनच्या शेवटच्या दाना संपेपर्यंत नाफेडनं खरेदी केंद्र मुदतवाढ द्यावीच आणि नाफेड सोयाबीन खरेदी केंद्र सुरूच ठेवावं या मागणीसाठी आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वाखाली BULDHANA जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
नाफेडची सोयाबीनची सुरू असलेली खरेदीची आज मुदत संपते. शेतकऱ्याच्या घरामध्ये अजून जवळपास 50% माल पडू नये. सोयाबीनला मार्केटमध्ये 3900 3800 रुपये भाव आहे. नाफेडमध्ये तरी किमान 4900 रुपयापर्यंत भाव असल्यामुळं शेतकऱ्याचा ओढा पूर्ण तिकडं आहे. आज तारीख संपते म्हणून फार मोठ्या प्रमाणात गाड्याची मोठमोठी लाईन लागली. शेतकरी त्या मार्केट सेंटरवर गर्दी उसळली, लोकांच्या नोंदी होत नाही. म्हणून आमची शासनाला जिल्हाधिकारीमार्फत या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की या शेतकऱ्याच्या घरातला शेवटचा दाणा संपेपर्यंत, सोयाबीन, तूर हे सगळे संपेपर्यंत नाफेडची खरेदी ही सातत्यानं सुरू ठेवा. नुसती मुदतवाढच देऊ नका, तर ही मुदतवाढ कायम द्या आणि शेवटचा दाणा संपेपर्यंत सुरू ठेवा. जर हे नाफेडचे सेंटरला मुदतवाढ सरकारने दिली नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं जिल्ह्यात आंदोलन करू आणि या सरकारला सोयाबीन खरेदी करायला भाग पाडू.